शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने नेता सुभाष चौक येथे विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी जो निकाल दिला त्याचा जाहीर निषेध व्यक्त करून त्यांच्या प्रतिमेत जोडे मारून आंदोलन करण्यात आले. याप्रसंगी शिवसेना शहर प्रमुख संभाजी कदम, युवा सेना सहसचिव विक्रम राठोड, माजी महापौर भगवान फुलसौंदर, संजय शेंडगे, उपजिल्हा प्रमुख गिरीश जाधव, अनिल बोरुडे, बाळासाहेब बोराटे, कैलास शिंदे आदींसह शिवसेना युवा सेनेचे पदाधिकारी उपस्थित होते.
आज शहर शिवसेनेच्या वतीने काल जो ऐतिहासिक म्हणजे लाल घोटण्याचा प्रकार जो काही घडलेला आहे, जो शिंदे गटाला एकतर्फी जो निकाल त्या ठिकाणी माननीय नार्वेकरांनी जो दिला आहे त्याचा निषेध करण्यासाठी खरं तर हे सगळे शिवसेनेचे पदाधिकारी या ठिकाणी मोठ्या संख्येने जमलेत. आणि आपण पाहिलं असेल जेवढा रोष आमच्यामध्ये तेवढाच तेवढाच रोष हा शिवसैनिकांमध्ये देखील आहे आणि नगर शहराच्या जनतेमध्ये देखील आहे. याचं कारण असं आहे की लहान पोराला जरी विचारलं की शिवसेना कुणाची, तर तो एक मिनिटात सांगेल शिवसेना ही बाळासाहेब ठाकरेची, उद्धव ठाकरेंची, आदित्य ठाकरेंची आणि तमाम शिवसैनिक जे उभे राहिले ते त्यांच्याकडे बघून खरं तर त्यांनी या राजकारणाला, समाजकारणाला सुरुवात केलेली आहे. आणि म्हणून अशा विषय अशी जी शिवसेना पक्ष आहे तो तुम्ही मिंदे शिंदे गटाला देऊन टाकला, हे एक याचा निषेध करतो. जे टेन शेड्यूल आहे त्याच्यामधल्या ज्या त्रुटी, ज्या गोष्टी सुप्रीम कोर्टाने फायनल केल्या होत्या, सुनील प्रभू हे पक्षाचे प्रतोद म्हणून फायनल केलं, तरी देखील जाणीवपूर्वक तुम्ही भरत गोगावलेंचं मान्य केलं. शिवसेनेच्या आमदारांना मग अपात्र का नाही केलं? जे उद्धव ठाकरे गटामध्ये जे शिल्लक आहेत चौदा ते पंधरा आमचे आमदार आहेत, सोळा आमदार, त्यांना अपात्र करून टाकायचं होतं ना, म्हणजे विषय संपला असता. पण दिशाभूल करून एक वेगळ्या पद्धतीचा हा सेट अजेंडा आहे आणि या अजेंडाला जनता भुलणार नाही. तुम्ही राजकारण क्षणिक जरी केलं असेल, कुरघोडी जरी केली असेल, तर जनतेच्या न्यायालयात जाऊन आम्ही न्याय मागणार आहे. आता आम्हाला फक्त जनतेकडूनच अपेक्षा आहे, सर्व शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांना, नगरसेवकांना, शिवसैनिकांना आम्हाला फक्त या महाराष्ट्राच्या जनतेकडून अपेक्षा आहे की त्यांनी उद्याच्या काळात शिवसेना ही उद्धव ठाकरेंकडे ठेवायची का अजून कोणाकडे ठेवायची, हा निर्णय ही जनता करेल. आणि आम्हाला जनतेवर पूर्ण विश्वास आहे, कारण की ती जे उद्धव साहेबांनी जे कोविड काळात जे महाराष्ट्रासाठी काम केलेलं आहे ते अद्वितीय काम आहे आणि म्हणून त्यावेळेस लाखो लोकांचे प्राण वाचवले, त्याची उतराई लोक मतरूपी उद्धव ठाकरेंच्या मागं करतील अशी आम्हाला ठाम खात्री आहे. आणि म्हणून आजचा जरी आमचा पराजय दिसत असला तर तो पराजय नाही, उद्याच्या विजयाची ही नांदी ठरणार आहे, एवढंच मी या ठिकाणी बोलतो.